राष्ट्र विकास सेना पक्षाच्या निवडी जाहीर. राष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्याच्या या पक्षाच्या सांगली जिल्हा सचिवपदी कवठेपिरान तालुका मिरज येथील पास्टर नेताजी दिलीप दाभाडे यांची निवड करण्यात आली. तर सावर्डे तालुका हातकणंगले येथील प्रदीप वसंत घासते यांची हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर हेरले तालुका हातकणंगले येथील पास्टर सुकुमार कांबळे यांची कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुधाकरजी गायकवाड, राष्ट्रविकास सेनेचे प्रदेशाध्यक्ष आमोसदादा मोरे यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आलं. राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रविकास सेना पक्ष हा स्वबळावर लढेल, असं मत राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित राष्ट्रविकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रोहन कोळी, महिला आघाडी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष वर्षाताई कोळी, राष्ट्रविकास सेना शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे अण्णा, तसेच भावी खासदार अध्यक्ष राहुल खाडगे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम मी राष्ट्रविकास सेना अध्यक्ष यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला या पक्षातून काम करण्याची सुवर्ण संधी दिली. ही गोष्ट बायबलमध्ये आमचं एक वचन आहे की बोललेले पुष्कळ आहे, निवडलेले थोडके आहे. त्यांनी आमच्याकडं त्या दृष्टिकोनातून बघितलं आणि आमची निवड केली आणि त्या पदासाठी आम्हाला त्यांनी योग्य धरलं, याबद्दल आम्ही त्यांचे आभार आहे. त्यांनी जी जबाबदारी आमच्या सोपवल्या, निश्चितपणे आम्ही येणाऱ्या दिवसात चांगल्या प्रकारे काम करून आमची प्रगती त्यांना दाखवू, असं मी त्यांना आश्वासन देतो.
स्टेफी अभिजित कनेरे. बरोबर.
एक काम काय केलं माहिती आहे का? असा पॅक गुच्छ मॅडमसाठी आपण आणला आणि आता तुम्ही पळून काम करणार आहे म्हणून काय केलं, वेगळं म्हणजे वेगळं काय त्यांना आपण सांगतात, तुम्हाला सांगणार बरोबर.
आज यावेळेस राष्ट्र विकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्र विकास सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा या ठिकाणच्या काही पदाधिकाऱ्यांची निवड आदरणीय सुधाकररावजी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात येत आहे. तरी ही निवड करत असताना आम्हाला मोठा आनंद होतो की राष्ट्र विकास सेनेची यानंतरची वाटचाल ही आपल्या माध्यमातून दररोज दैनंदिन प्रगतशील होईल असं मी या ठिकाणी विश्वास धरतो. आणि यानंतर मी प्रथम महिला आघाडीच्या महिला, ज्या महाराष्ट्रामध्ये फार धाडसानं काम करतात, त्यांनी कधीही आपले काम सामाजिक करत असताना अथवा वैयक्तिक काही गोष्टी करत असताना त्यांनी कधीही मागं बघितलेलं नाही किंवा मला कोण सपोर्ट करेल याची वाट न पाहता स्वतःच्या हिमतीवर अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. म्हणून राष्ट्र विकास सेनेच्या वतीने मी त्यांचे पहिल्यांदा राष्ट्र विकास सेनेमध्ये स्वागत करतो आणि महिला आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला उपाध्यक्ष म्हणून मी त्यांची निवड या ठिकाणी करत आहे. त्यांचं नाव आहे स्टेफी कनेरी, स्टेफी अभिजित कनेरी.
Hirkani News करिता प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.